राखी पौर्णिमेनिमित्त आमच्या इथं सिंपल असा बेत होता जेवणाचा आणि माझा भाऊ काही आला नाही, पण त्याने काही गोष्टी पाठवल्या होत्या. तर इथे मी पुरी, छोलेची भाजी आणि स्वीटमध्ये इथे गुलाबजामुन बनवले होते आणि सोबत भात, असं सिंपल जेवण होतं. तर रेडीमेड प्रीमिक्सपासून हे गुलाबजामुन मी बनवले होते. प्रियाना आणि प्रक्षिता दोघांनी पण मस्त असं जेवण केलं, दोघांना पण खूप आवडलं होतं. आणि इकडे माझं गरमागरम पुरी बनवण्याचं काम चालू होतं. आणि राखी बांधण्याचा जो कार्यक्रम आहे तो आमचा संध्याकाळी झाला, कारण की प्रक्षिताला तिचं गिफ्ट काय आलं नव्हतं आणि ती काय राखी बांधायला रेडी नव्हती. त्याच्यानंतर माझ्या भावाने इथे ना काहीतरी स्वीट्स पाठवले होते, पण झालं असं, प्रियांने ते पार्सल घेऊन आला, पण त्याच्यामध्ये ना दुसरंच काहीतरी आलं होतं, स्वीट्स काय आलंच नाही. काजू रोल त्याने सांगितले होते, पण हे स्पायसी काजू रोल दुसरेच काहीतरी आलं. पण हे रक्षाबंधनचं एक कार्ड आलं होतं, हॅपी रक्षाबंधन म्हणून माझ्या नावाने. स्वीट नाही तर नाही, पण हे कार्ड बघून भारी वाटलं. आणि त्याच्यानंतर परत त्याने दुसरी ऑर्डर दिली आणि स्वीटमध्ये मग इथे रसगुल्ले आले होते. परत मोठ्या ताईला पण त्याने हे असं काजू कतलीचं गिफ्ट पाठवलं होतं. आता आपल्या भावाने एवढ्या प्रेमाने दोनदा करून पाठवलं, मग तोंड तर गोड व्हायलाच पाहिजे. त्याच्यानंतर मग रात्रीची वेळ झाली आणि प्रिया आणि प्रक्षिताचा इथे राखी बांधण्याचा कार्यक्रम जे आहे ते सुरू झाला, कारण की तिचं गिफ्ट आलं होतं आणि आता तिला काही थांबायचं नव्हतं प्रक्षिताला, म्हणून तिने पटापट त्याला राखी बांधून घेतली आणि तिचं गिफ्ट जे आहे त्याच्याकडून मागून घेतलं. तर असं झालं आमचं स्वीट अँड सिम्पल असं रक्षाबंधन. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.